जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज 31 डिसेंबर आहे, तर आम्ही सगळे जातोय घरातले कुलदेवताला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटतो नक्की बघा, कारण आम्ही 31 डिसेंबर साजरा करतोय तर आमच्या पद्धतीने. चला बसाले सोनू. तर बघा मित्रांनो, जातोय, गाडी चालवत आहे बाबूचा. तर मित्रांनो, मी आलो आहे अक्कलकोट स्टेशनला. तर इथं बघा फाटक पडलेला आहे, रेल्वे येणार आहे, तर थांबलो सगळेजण. तर मित्रांनो बघा, इथे थांबलो आहे, फाटक पडलेला आहे, रेल्वे येईल आता थोडक्यात.
लाल असतील लाल.
तर बघा दुकान आहेत, पप्पा पेरू आणायला गेले तिथे. कसे म्हण मालगाडी जाते मित्रांनो. तर मित्रांनो बघा, पेरू घेतलेत खायला. तर मित्रांनो बघा, पेरू पार्टी चालू आहे इकडे. पप्पा बाहेर चालले, थांबलेत सावलीमध्ये.
जागाच नाही कुठे बसते.
हे बघा भैया.
2 लाखाची रिक्षा सोबत अजून जागाच नाही आहे.
अरे 3.5 लाखाची रिक्षा आता वाढली रेट माहिती आहे ना. तर या मित्रांनो समजा पेरू खायला.
कोणी नाही पाहिजे.
तर मित्रांनो बघा, 5 मिनिट विश्रांती, पेरू खाण्यासाठी थांबलो होतो. तर इकडे बघा केळीचं बाग किती मोठा आहे. इकडे केळी आहे, इकडे पपईचं आहे मागं. कसं वाटतं बघा मित्रांनो, मस्त वातावरण आहे इकडे. झाडाखाली थांबलोय, चिंचेचं झाड आहे बघा मित्रांनो हे. तर हे बघा सगळी बसले ते. कसं रिक्षा थोडं विश्रांती लागते ना, त्यासाठी म्हणलं थोडं सगळेजण विश्रांती घ्या. तर मित्रांनो चला पुढचा प्रवास सुरू करू. चला बसा हो पप्पा, चला. हा बसलोय ना. तर मित्रांनो चला, एक अर्धा तास पोहोचतो तिथे पण.
बघितलं ते.
तर बघा मित्रांनो, आलं गावामध्ये. तिकडून समोर जाऊन इकडे आत गेली मंदिर येथून.
ते कर्नाटकमध्ये गाव आहे मित्रांनो, म्हणून. तर मित्रांनो बघा, आलो आहे कुलदेवतेच्या मंदिरामध्ये. तर बसले सगळेजण इथं. स्वामी येणार आहेत, त्यामुळे दर्शन करून मस्तपैकी. हे बघा, स्वामी आले. तर आज जायचं त्या मंदिरात. हे बघा, हे आहेत नंदी महाराज, आमचे कुलदैवत. तर मित्रांनो, दर्शन घेतलं, आता सगळ्यांनी बसले जेवायला. हे बघा, आता ताटं वाढून घेते. हे बघा, इथं खूप बसलंय. तर बघा मित्रांनो, पुरणाची पोळी आहे, चपाती आहे, आमटी आहे आणि पुरणावळ. तसं ताट पान मांडले मित्रांनो व्यवस्थित. तर या मित्रांनो, सगळेजण जेवण करायला मस्तपैकी. आता जेवण करून. इकडे एक मंदिर आहे मित्रांनो, यल्लमा देवीचं. इकडे पण जातो दर्शन घ्यायला. हे बघा, समोरचं मंदिर दिसतंय.
ಆ ದೇವಿ ದೇವಿ ಎಲ್ಲ ಒಂದೇ. ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಆಗ್ಯಾವ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಆಗ್ಯಾವ. ನಾವು ಪಕ್ಕದ ಇಲ್ಲಿ ರೈಟ್.
हे बघा, आलं मंदिर. तर मित्रांनो, झालं दर्शन, आता निघतोय सोलापूरला पुन्हा रिटर्न. तर चला जाऊ. हे बघा, पप्पा, मम्मी, बायको इकडं. सोनू. हे बघा, भैया गाडी चालवत आहे पुन्हा आता. कसं कसं वाटतं दर्शन इथं? मम्मी, दर्शन भारी झालं का? पप्पा, पप्पा, हाय करा तुम्ही पण हाय. हे बघा मित्रांनो, शेतामध्ये काम करायला लोक. रास चालू आहे, तुरीचं रास आहे.
ಹಿಂಗ ನಾವಿಬ್ರು ನಡಬರಕ್ ಕೂತಿದ್ದೀವಿ, ಹಿಂದ ಮುಂದ ಆದ್ರ ಸಾಕು.
बघा, इकडे पण तूर आहे, इकडे पण तूर आहे. तर कसं आहे मित्रांनो, 6 महिन्याला एकदा कुलदेवतेला येत असतो आम्ही. तर हे बघा मित्रांनो, सगळं ज्वारी इकडे समोर. किती भारी झालं इकडे. अगं माहिती आहे सगळ्यांना, पण सांगत होतो व्हिडिओमध्ये. हा, हे समोर आहे. तर आज खूप दिवसांनी सगळेजण घरात एक सोबत फिरायला निघालो आहे. पप्पा मागं बसले.
एकदम भारी वाटतं. मम्मी खुश आहे, पप्पा खुश. आता काय भाऊ गाडी चालवून थकला असेल पूर्ण, दोघं मला देणार नाही गाडी चालवायला. सकाळी येताना 2 तास चालवला, जाताना 2 तास चालवला होता. कंटिन्यू 5-5 तास गाडी चालवायचा. पण पाय खराब झाले ना, चालवून चालवून सगळं. मित्रांनो बघा, आता मस्तपैकी 5, 5:30चं टायमिंग आहे. हे बघा, चिंचाचे झाड वगैरे रोडला कसे आहेत, एकदम भारी वाटतो बघा शेतामध्ये इकडं. आता निम्म्याला आलो सोलापूर जवळ. आता थोड्याच वेळात अक्कलकोटला जातो. तिथून पुढे 30 किलोमीटर अंतर आहे सोलापूरला जायला. अजून एक तासभर तर लागेल.
किती छान दिसते.
तर मित्रांनो बघा, इथे उसाचा रस घ्यायला थांबलोय. म्हणजे असं उसाचा रस भेटतो इथे. इकडे पप्पा बसलेत, इकडे भैया थांबले रिक्षामध्ये, बायको आणि पम्मी दोघं बसलेत. आता मस्तपैकी उसाचा रस घेऊ. तर या मित्रांनो, रस प्यायला सगळेजण. एकदम भारी. आता आलोय मित्रांनो घराजवळ, एक 3 किलोमीटर अंतरावर घर आहे आता. बघा, संध्याकाळ झाली आहे, 6:30 वाजले. तर आता लवकर रात्र होत आहे, दिवस बारका आहे आणि रात्र मोठी आहे आता. हे बघा कसं दिसतो रात्रीचं दिवस. संध्याकाळचं वातावरण असं दिसतो इथे.
ಗಾಡಿಗಳು ಹೋಗಿ.
हे बघा मित्रांनो, धुके पडले सगळे इथं, थंडीचं वातावरण आहे.
ಎಷ್ಟು ಧೂಮ್ರಪಾನ ಅಂತಾರಲ್ಲ.
हे बघा, समोर किती धुके दिसते, पण तसं वातावरण खूप भारी आहे, पण धुके भरपूर धुके आहेत बघा.
ಧೂಳ ಧೂಳು ಎಲ್ಲ ಕಾಟ.
ಅದು ಹೋಗಿ ಥಂಡಿ.
तर मित्रांनो, आत्ता चालू घरी बघा, वाजले संध्याकाळचे 7. तर चला मग फ्रेश होतो आधी, मग पुढचा व्हिडिओ बघू. चला तर मित्रांनो बघा, 31 डिसेंबर म्हणून ते शाबूवाडी केले पार्टीसाठी आज. तर समजून या खायला आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड नाईट.